नमस्कार मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक हिंदकेसरी गाडीवान झाले, अनेक हिंदकेसरी गाडीवान नवीन होत आहेत, पण माझ्या नजरातला खरा हिंदकेसरी गाडीवान दगडू आण्णा कोळेकर. मित्रांनो, दगडू आण्णा कोळेकर हा एकेकाळी म्हणजे ज्यावेळी बंदकाळी मैदान होतं त्यावेळी खरा हिंदकेसरी गाडीवान दगडू आण्णा कोळेकर. नुसतं टी शर्टावर लोक ओळखायची की हा गाडी दगडू आण्णा कोळेकर आहे म्हणून. पण काही कारणास्तव मित्रांनो, चिचणी या ठिकाणी मैदान होतं आणि त्या ठिकाणी त्याच्यावर घात झाला आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याची दुखापत झाली. दुखापत बी अशी झाली मित्रांनो, मी स्वतःही खोटं नाही तर मी स्वतः बघितलेला आहे. माझ्या संग भरपूर गाडीवान होता, अनिल बंडकर होता, संतू खरात होता, सगळी होती मित्रांनो. तिथं डॉक्टरांनी सगळं हात टेकले, कोणीही म्हणत नव्हते की दगडू आण्णा कोळेकर वाचल. आणि त्याच्या पाठीमाग बसला होता तो हिंदकेसरी गाडीवान सोनदादा भोसले, तो माझा सक्का भाऊ आहे मित्रांनो. त्यावेळी डॉक्टरनं सकळ डोसक्याला हात लावला होता आणि दगडू कोळेकरची स्वतः डोसक्याचा एक अवयव काढून पोटात ठेवून एक महिना दगडू आण्णा कोळेकर ॲडमिट होते, कोमात गेलता. तरीसुद्धा मित्रांनो, ज्यावेळी कोमातनं बाहेर आला त्यावेळी डॉक्टरसुद्धा म्हणला की हा माणूस साधासुद्धा नाही. यमराजने त्याचा हात टेकले आणि त्याचा पुनर्जन्म झाला. नुसता झाला नाही तर मित्रांनो, अवघ्या पंधरा दिवसात दगडू कोळेकर पुन्हा बैलगाडी क्षेत्रात पुन्हा बैलगाडीत बसला आणि लोकरीवार ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. त्याही ठिकाणी सकट अजूनसुद्धा गाडी आणतोय. म्हणून तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, खरा हिंद केसरी गाडीवान दगडू अण्णा कोळेकर. नाद एकच, बैलगाडा शर्यत. विषय संप.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने.